Friends, good morning. Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी निघाले सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आणि तिकडेच लागत होतं माझं स्टॉल वगैरे तिकडे. तर मी गेले तर बघा, आभाळ एवढं जास्त आलं, जसं वाटलं पटापट घरी जावं, कारण पाऊस येण्याची शक्यता खूप जास्त वाढलेली होती. म्हटलं चला, वॉकिंग तर करावंच लागेल, कारण त्याने मग छानपैकी फ्रेश वगैरे वाटते. आणि आभाळ असं आलेलं तर काळं घोर झालं, असं वाटलं की जोराचा पाऊस आता येणार आणि आत्ताच भला चांगला मुसळधार पाऊस येईल, असंच पूर्ण वातावरण पूर्ण काळं काळं सगळं काही हे झालं होतं. असं वाटत होतं की रात्रच झाली. मग आली घरी छानपैकी. शनिवार होता, उसळ बनवला, उसळ खाल्लं. 10 वाजलेले होते सकाळचे. हां, 10 वाजलेले होते. म्हटलं चला, भूक पण लागलेली होती, कारण आज सकाळी ज्यूस वगैरे मी काही पिलेली नव्हती, कारण रोज सकाळी ज्यूस पिते म्हणून मला लवकर भूक लागत नाही.
शकता मी केला छानपैकी आता तयारी केलेली आहे आणि आता करायची आहे मला पूजा, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज आहे शनिवार, तर हनुमान चालीसा वाचायची आहे, पूजा करायची आहे, मंदिरात सुद्धा जायचं आहे. तर पटापट करते पूजा आणि आज काय बनवलं जेवणामध्ये ते सुद्धा दाखवते. तर चला, पटकन आवरते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. मी छानपैकी केली आहे पूजा, बघा मस्त, आणि नैवेद्य पण केला आणि भाजी बनवली आहे आज छानपैकी पाटोळीची भाजी आणि सोबतच आहे पोळ्या आणि भात. जेवणामध्ये आहे छानपैकी पाटोळीची भाजी, हे आहे गुळाची पोळी आणि हे आहे पोळी साधी, भात, कांदा आणि पापड. तर चला, पटापट करते जेवण. वाजले आहे 8 आणि जेवण झालं की आहे ब्लॉग वगैरे एडिट करायचा आहे, खूप काही काम आहे, यावं पटकन. चला तर भेटते, पटापट जेवण करते आणि मग भेटते तुम्हाला लगेच. व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे आहे, मिनी ब्लॉगसुद्धा आहे. तर चला, पटकन जेवण करते. आता झालं आहे माझं जेवण, आता जात आहे बेडरूममध्ये, पाणी वगैरे घेऊन जाते, बॉटल घेऊन जाते आणि पाणी पिते. सोबतच जायचं आहे मला लाईव्ह. तर आता किचनची लाईट बंद करते. आता वाजले आहे 9 आणि एकदम लवकर माझे काम वगैरे सगळे झालेले आहे. तर बघू शकता पटापट आणि बघा, जास्त वेळ काही झालेला नाही, फक्त आणि फक्त वाजलेले आहे 9. तर चला, पटापट आवरते आणि जाते बेडरूममध्ये. लाईव्ह जायचं आहे अर्धा तास वेळ, म्हणजे जेवण लवकर झालं म्हणून म्हटलं चला लाईव्ह चालली जाते अर्धा तास. तर चला, असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा जो ब्लॉग असतो तो मी सकाळी 7:30 ते 8 वाजता अपलोड करते, कारण इथे नेटवर्क नसते.
सकाळी मी मॉर्निंग वॉकला जाते आणि इकडेच आपला बिझनेस म्हणजे स्टॉल वगैरे असते, तर मी तिकडे जाऊन नंतर मग जो आजचा ब्लॉग आहे तो उद्या सकाळी 7 ते 7:30, 8 वाजे दरम्यान, 7 ते 8च्या दरम्यान मी अपलोड करते. तर प्रत्येक ब्लॉग बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत bye and love you. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.